काय मग वहिनी, येऊ का? नाही म्हणलं, आता कसं तुमची रूम आहे ना, विचारायला हवं ना. आधी होती माझी, पण आता हाय तुमची बाई. हम्म. अगो बाई, नवीन कलर केलाय वाटतं. होय, आत्ताच केलाय वे. हां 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 हां. वहिनी, ती सॉकेट कसलं आहे? ती ती नवीन बोर्ड कसला केलाय? काय म्हणता, ए सी आणि टी व्ही होय? हॉलमध्ये आहे की एक टी व्ही. हां, प्रायव्हेट वे. चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त. मग महिनी, पुढच्या आठवड्यात येणार आहे नव्ह का तुम्ही? कशाला म्हणजे? माझ्या नंदेचं लग्न नाही वे. असं कशाला करताय बाई? का, कुठे जाणार आहे? गोव्याला? अचानक का बरं? व्हॅलेंटाईन वीक होय. मज्जा आहे बाबा. दादा लईच लाड करते वाटतं. आमचं कसलं बाय व्हॅलेंटाईन डे, ना चॉकलेट डे, ना टेडी डे. आम्हाला हे दे, ते दे, रुमाल दे, डबा दे, हेच आहे बघा.